चाललाय वा.
आता घराकडे निघालोय आटपाडीतला.
घराकडे चाललाय वे.
आता घराकडे निघालोय.
गाडी नीट चालवा, रस्ता ये, गाडी नीट चालवा, वाहन सावकाश चालवा.
मग जमते चालवायला. पोरासनी खायला आणले, हिला नटायला बी आणलंय.
<laughs>
अगं नख पाणी राहिले की तुझी.
कशा नख पालिश तुम्ही घेणार तिथं?
मग मेहंदीचं कोण कसं घेतलं मग?
घेतलं बाय लेकराला.
कसं आहे रस्ते?
रस्ता गोड आहे का?
मग काय
एक नंबर रस्ता आहे. उशीर झाला पण
होती की आता जाऊन काय मस्त सोडाय.
तर जाऊन मस्त सोडा.
मग
भारी वाटलं.
हा, आता कोटळीपर्यंत आलोय आपण.
चौकटीत आलो चौकटी.
आता पुढं अजून नदी यायची आणि तिथनं पुन्हा लोटीवाडी, पुन्हा आपलं घर. थोडा येईल आम्हाला.
चौकटीत कोण कोण आहे मित्रांनो आमचा व्हिडिओ बघतोय कमेंट मध्ये नक्की सांगा.
सांगती सांगती कमेंट करते.
कमेंट करा बरं का. कवटळीत प्रवेश केलेला आहे आम्ही गाडीवर. कसं आहे पाणी गेलं थोडंच होतं वा.
कसा भाग दिसतो?
त्याला भाग चांगला का आपल्याकडला वा?
सगळी
दगडाला आपल्याकडला आणि जमिनीला हिकडला चांगला आहे का?
इकडं जर थोडा पाऊस पडला ना माणसाला गाडी सुद्धा नाही येत.
हा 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 कसा घसघसत पाणी.
या असा भाग इकडे बघायला बाग आहे, ऊस आहे तिकडे.
हा, असं ऊस आहे इथं वा. ऊस दावत होते वा.
कसं आहे नदी आली बघा.
नदी नदी.
हो का, ही दोन्ही सीमेवर ना, इथनं इकडे सांगली जिल्हा हात आहे तिकडं आणि पड्याला सोलापूर जिल्हा हात आहे. आणि बरोबर ही नदी दोन्ही सीमेवरून वाहती, दोन जिल्ह्याच्या सीमेवरून ही आपली माणगंगा नदी वाहते. बघा राजेवाडी तलावाचं पाणी सांडीतनं निघालंय आणि नदी आहे कशी दूध थोडी बोट म्हणजे लय पुलापर्यंत पाणी असतं. आज जरा कमी आलंय, बरोबर आहे.
आपण आलोय म्हणून कमी आलं वाटतं.
नाही नाही, आता कमी आलंय. पाऊस कमी झाला.
तुझा.
हा, पाऊस कमी झाला म्हणून पाणी कमी आलं.
हम्म.
कसे आहे नदी? आयला ह्या जागेला पाणी कसं वाहतंय? बाद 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 कसं पाणी वाहतंय. अबा ह्या काठापर्यंत पाणी जात होतं.
हम्म.
अबा इथपर्यंत पाणी वाहत होतं. कसं पाणी आहे? काय पाणी आहे रे, मजेशीर
उतरा.
कशी नदी बघ वाहते. दोस्तानो, मे महिन्यापासून ही नदी वाहते.
बघा, मे महिन्यापासून ही नदी वाहती, तर अजून पण नाही पाणी दाटलं नाही बघा. राजेवाडीचा तलाव, राजेवाडीचा तलाव फुल भरल्यापासून तुम्हाला कसं आहे पाणी बघा, कसं पाणी पण बघा, जकडं बघल तकडं पाणीच पाणी, नदी फुल भरून बघा, जकडं बघल तकडं कसं पाणी, लांब पत्र बघितलं तर सगळं पाणीच पाणी.
आता असं नाही म्हणजे पाणी दिसतंय.
तुम्हाला सांगतो लय दिवसापासून पाणी वाहते बघा. हे मे महिन्यात, मे, जून, जुलै, ऑगस्ट, 4 महिने झालं बघा हे अजून पाणी वाहतंय. मला वाटतं ह्या वर्षी ही नदी बारमाही होणार, कारण का राजेवाडीचा तलाव फुल भरून वाहतोय. आणि अजून तुम्हाला सांगतो सप्टेंबर ऑक्टोबरचा पाऊस आहेच. परतीच्या पावसानं जर हजेरी लावली तर बोलायचं काम नाही, बाजार लागते बाजार. आमच्याकडे पाऊस कमी आहे पण पाणीच लय वाहायला लागले. आहे ना पूजा, कसं आहे?
एक नंबर आहे.
जबरदस्त आहे. पूजा बसली आपली नदीच्या काठाला आपली. अगं हान उडी ह्याच्यात
मला पवाय येत नाही व.
पवायला भारी बा. कसा आहे बघा परिसर, जकडं बघाल तकडं लांब पत्र त्या कोपऱ्यामधून सगळं पाणीच पाणी दिसते बघा.
पवायला काय सगळी दगड जायली.
बघा किती लांब पत्र पाणी दिसतंय, जिकडं बघल तकडं पाणीच पाणी, जवळ नाही, लांब पत्र पाणी पाणी.
पवा.
बरोबर आहे का नाही?
होय हो.
लय भारी वाटते, गार वाटतंय एकदम भारी. अगं ह्यात मासं पाहिजे होतं, असतील मासं, जाळं पाहिजे नाही तर मासं पण लय येतात राव दोस्तानो, लय भारी मासं आहेत, पण धरायला माणूस नाही हो, नाही माशाचा बी नाद करायचा.
मला आता धरा तुम्ही.
आणि इकडे बघा तुम्ही लांब पत्र पाणी जाय भाई, कसा भाग आहे नुसता. इथनं आमचं घर किती किलोमीटर असेल माहिती आहे का? एक लय लय 4 किलोमीटर. काय सांगायचं आहे, ही पाणी एकदम भारी आहे बघा. इथनं पड्याला सांगली जिल्हा हात, इथनं इकडे सोलापूर जिल्हा हात आहे बघा. एकदम भारी वातावरण आहे, नाद करायचा नाही वातावरणाचा. अगं पूजा आवट की चल आता, का पाणी उचलून तर न्यायचं पाईपलाईन करून तुला.
हम्म. काय असं
आई जवळ जर असतं ना, अहो, या नदीत मोटर टाकून पाणी नेलं असतं, पण लांब आहे हो, 4-5 किलोमीटर आमचं घर लय लांब आहे राव, काय सांगायचं आहे. नाही मी पाणी इथनं पळत पळत लगेच नेलं असतं राव.
अहो, मी आता तांब्यातच नेलं असतं रानाला लागलं.
आवाज लय भारी मारतोय का बाई, फै पाहिजे अशा कसा आवाज मारतोय
तुम्हाला झोपेतनं उठले की पाण्याचा आवाज येतो आहे काय व?
मग.
काय मग म्हणता हो.
अगं इथं बंधाऱ्यातनं पाणी पडतंय वरनं, ते आवाज आमच्या घरी ऐकू येतोय. सकाळ सकाळ पारी तुम्हाला सांगतो वातावरण लय शांत असते हो, लयच भारी वातावरण. मग त्यामुळे तुम्हाला सांगतो वातावरण येतंय भारी, लय भारी आहे बघा. स्पीड गाडी उपयोग उभा केली.
धुवून काढा गाडी ह्यात.
हा गाडी दोन गाडी या वाळूत निघेल का? या वाळू मुलखा तुम्हाला सांगतो यातनं निघेल का? तुम्हाला सांगतो गाडी ही म्हणते पूजा म्हणते नदीत धुवा गाडी, यातनं उचलाय सुद्धा नाही. या अहो, ही पूल झालं म्हणून बघा एकदम पाहिलं तर पहिलं मी ह्या नदीत असल्या पाण्यात सायकल जातो माझ्या बाजूला. असल्या नदीत मी सायकल घेऊन काढले डोक्यावर. हां, लय पाणी वाहतं गुडघ्यावर पाणी आहे ही. नदीतलं थोडं पाणी आहे बी. बरोबर आहे का नाही? बघा हे असं पाणी बघा, तुमच्या भागात असं पाणी आलंय का? तुमच्याकडं पुराचं पाणी आलं असेल, नदी ओव्हरफ्लो झाले का पाणी सोडलं जातं. हे तर पाणी कुठलं सोडत नाही. ती ही राजवाडीचा तलाव आहे, तर आपल्या वर्षाचा आहे, म्हणजे ब्रिटिशांच्या काळी बांधलेला आहे. आणि ती अनेक वर्षापासून आत्ता ओव्हरफ्लो झाला आहे मे महिन्यात. लय पाऊसवर तुफान पडला होता, ते अजून पाणी वाहते. अजून थोडा पाऊस पडला की अजून सुसाट येते बघा. याला काय बंधनच नाही, किती बी पाणी येऊ द्या. बरोबर आहे का नाही? बरं चल पूजा आता.
चला.
चला.
घेऊ का गाडी?
इथे गाडी तुला?
घेते काय?
अगं शिक की माझी गाडी बघू. तुला गाडी येते का? अगं पण कुठं कुठं पडशील कुठं तर नेऊन. तुला गाडी चालू करा येणार नाही, तू सांगायला गाडी येते मला.
आता घेते म्हणलं तरी बी घेऊन देणार आणि कसं बोलताय अहो.
हा. येते का गाडी तुला? लय भारी गाडी आहे. तर दोस्तानो, आता निघतो आम्ही. आज पहिला आलतो बघा, महत्वाचं काम होतं, अतिशय महत्वाचं काम होतं. ते काम करून ओकेमध्ये आम्ही चाललेलो आहे. ओकेमध्ये चाललेलो नुसतो ओकेमध्ये. आटपाडीतनं जाऊन आलो, काम होतं तेवढं काम केलं. तुम्हाला सांगतो, बायकोला पाणीपुरी, त्यानंतर बदाम पिस्ता भरपूर खायला दिलं. मी पण तसलं काय नवीन म्हणते ती तसलं 30-30 रुपयाला दोन खाल्ली आणि आलो बघा आता जनावरं घेऊन. काय तर करावं लागतंय. घरी आल्यानंतर तर बसायला मिळतंय का? पोरासनी लेकरासनी खायला बी आणलं आणलं बघा सगळं. आता कसं माहिती आहे, आपल्यावरती जबाबदारी आली, मग आता आपण ती जबाबदारी यशस्वीरित्या पार केली पाहिजे. पहिलं कसं होतं, जनावरं राखली का दुसरं काय काम नाही, बाकी सगळं ती करत होती. पण आता प्रत्येकाच्या खांद्यावरती ओझं आहे आणि ती ओझं आता पार केलं पाहिजे. बाजार कमी पडला, घरात काय नसलं जावं लागतं, बाजारादिवशी बाजार आणावं लागते, घरचं काम निघालं घरचं करावं लागते, रानातलं आलं रानातलं, म्हणजे सगळ्या कामं आता स्वतःची स्वतःला करावी लागतं. ह्यातून एक अनुभव आला की प्रत्येक माणसाला स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे आणि स्वतः कमवलं पाहिजे, स्वतः शिकलं पाहिजे, स्वतः संघटित झालं पाहिजे आणि स्वतः संघर्ष केला पाहिजे, तरच आपल्याला आहे, नाहीतर काय हो या आभासी दुनियेत काही नाही. सगळं स्वतःला करावं लागतं आणि ह्यात ट्रेंड व्हावं लागतं. म्हणजे स्वतःला व्यवहार जमला पाहिजे, त्यानंतर अनुभव आला पाहिजे आणि लहानपणापासून त्याची आवडही पाहिजे.
तेव्हा आपलं घर कुठंतरी चांगलं दोन घास खाऊ शकणार. आता कसं आहे, आता 2 महिने झालं आपण स्वतः बाजार आणतोय, त्याच्यामुळे आता अनुभव आला. आता तुम्हाला काय सांगतो, आता काय चुकायची भानगड नाही, काय नाही आणि व्यवस्थित याची. सुरुवातीला नवीन नवीन केलं तेव्हा 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये महाग बाजार आणत होतो. आता थोडापैकी स्वस्त द्यायला लागली ती, कारण त्यांना माहीत झालं आहे 10 रुपयाला पिंड जागेवर आपण 8 रुपयालाच मागतोय, म्हणजे 2 रुपये तर बचत होती. कारण सुरुवातीला गेलो तेव्हा काय कळालं नाही, पण आता तुम्हाला सांगतो सगळं व्यवस्थित व्हायला लागले.